SYBA IKS निवडक गोष्टींच्या गुहेत पाचवा भाग, अद्भुत रम्य परिकथा व राजा राणीच्या गोष्टी यातील 5.1 कथा एका परीची, तापी काठच्या लोककथा यातील ही कथा आपण बघणार आहोत. शीर्षक आहे कथा एका परीची. एक होती परी, खूप खूप सुंदर, सागराच्या फेसासारखी गोरीपान, डाळिंबाच्या कळीसारखी नाजूक कोमल. ती सागराच्या चमकदार फेसामध्ये जन्मली होती. ती नेहमीच आनंदी असायची. ढगांच्या डोंगरांवरून विहरायची, सागराच्या पाण्यात खेळायची. आभाळातल्या एका छानशा ढगात परीने आपला सुंदर महाल बनवला. कधी कधी या सुरेख महालात ती राहायची. परी कधी अदृश्य व्हायची तर कधी दिसायची, प्रकट व्हायची. सागर तीरावरील लोक भयभीत होत असत. तिच्या या खेळाने लोक घाबरत असत. परी आपलं जहाज हरवून टाकेल का? सागरातील मासे संपवून टाकेल का? आपलं जीवन दुःखी करेल का? या विचारांनी ते थकून जात. परी दिसली रे दिसली की भीतीने लोक थरथर कापायचे. खरे तर परी त्यांची खूप काळजी वाहत होती. ती सागरातल्या जहाजांची निगा राखायची. मासे पकडणारे कोळी होते, त्यांना सांभाळायची. आभाळातल्या चांदण्या घासून पुसून चकाचक ठेवायची. चंद्रावरची धूळ झटकून दुधासारखा लख करायची. परी हे सारं काम शांतपणे करायची. आपलं काम संपलं की परी खेळायला बाहेर पडायची. कधी सागराच्या फेसाळ पाण्यात खेळायची तर कधी उंच आभाळात झोका घेताना दिसायची. परी होती सुंदर, हवी हवीशी. एकदा तिला देवाच्या राजाने बघितलं. तो तिच्यावर भाळला. परी पांढऱ्या ढगांवर आरूढ होती. इंद्र बनला काळा ढग, तिचा पाठलाग करू लागला. आता पकडेल का तो परीला? छे छे, तसं मुळी घडणार नाही. काळा ढग परीच्या जवळ आला, पांढरा ढग काळवंडला, आग उसळली आणि परी निसटली, सागरात मिसळली. सागर तिचा पिता होता ना. इंद्र वरमला, माघारी वळला, राजधानीत हिरमुसला होऊन परतला. आजही काळे ढग आभाळात जमा होतात, विजांचा कडकडाट होतो. ते आभाळातले इंद्राचे आणि परीचे भांडणच असते. देवांचा राजा हरतो, सागराची मुलगी जिंकते. इंद्र हरतो, परी जिंकते. इंद्र रडू लागतो, टपटप आसवं पडतात. सारे सांगतात पाऊस आला, सारे सांगतात पाऊस आला. सुनंदा पाटील लिखित तापीकाठच्या लोककथा या पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.